बिग बॉसची कंटेस्टंट इरिना आपल्यासोबत आहे. खरं तर ती आता या ठिकाणी भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तिच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इरिना, काय सांगशील, तू भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळामध्ये आलेली आहेस, काय भावना आहेत तुझ्या?
मला खूप आवडतो, मला एनर्जी आवडतो. It's pure. आणि सगळे ब- ब- बघितलं बघितलं किती किती माणसर्स, एव्हरी वन, सगळे परिवार आरू आरू आरू, सकाळी, अ, दुपारी, संध्याकाळी, अ, <laughs> पूर्ण ट्वेंटी फोर सेवन. आणि मी दुसरा टाइम आरू, कारण की मी खूप आवडतो, एनर्जी खूप आवडतो. असं मी पाहिजे प्युअर मी आरो.
अ, इरिना, तू बाप्पांकडे काय मागितलीस? बघते की खूप भक्त जे आहेत ते बाप्पांकडे काहीतरी मागण्यासाठी येतात, तू काही मागितलंय का?
काय मागितलं? मागितलं म्हणजे मागितलं म्हणजे अच्छा, प्रे केला.
काही प्रे केलंय काही?
मला रिपीट झाला. मी रोज दिवस प्रे केला, मला शांत पाहिजे, पूर्ण दुनिया शांत पाहिजे. मला युद्ध नाही पाहिजे, प्लीज नाही सुरू करा युद्ध, नाही चालू आहे. Ukraine, Russia, Israel, Pakistan, sorry, Palestina, Pakistan, India, नाही पाहिजे युद्ध, बस इतना. मला पाहिजे शांत, पूर्ण परिवार हॅपी, खुश. थोडासा है लाईफ, पैसा थोडासा है, पैसा जास्त है, बी खुश, जस्ट एवढंच पीस पाहिजे. ऐसा मी प्रे करू रोज दिन आणि आता दर्शन के लिए ऐसा प्रे करते.
इरिना
गणपती बाप्पा प्रोटेक्ट किया माझा परिवार आणि सगळ्या परिवार.
इरिना, तू महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनमध्ये दिसतेस, कशी संकल्पना सुचली हे?
काय दिसतेस? काय दिसतेस? तुम्ही बोला, काय दिसतेस?
खूप सुंदर दिसतेस,
आणि सगळं बोला, सगळे कमेंट करू, काय दिसतेस? मला मराठा मोली, मला तर पोरगी मराठा.
मराठी मुलगी दिसतेस तू.
हो हो, मला आवडतो, खूप आवडतो आणि खूप अं, काय बोलते, कम्फर्टेबल है. नव नवारी साडी खूप कम्फर्टेबल है. काय कोई कोण कोण बोलते कम्फर्टेबल नाही है, खूप कम्फर्टेबल, खूप छान है.
बिग बॉस मधला अनुभव तुझा कसा होता?
अनुभव म्हणजे?
एक्सपिरियन्स कसा होता बिग बॉस मधला तुझा?
अनुभव मा मला एक्सपिरियन्स खूप अ, आवडतो. मच्छी मार्केट नाही आवडतो, मला सरा बोलाय, दोरेसे दोरे बोलाय मला नाही आवडतो. मला तुमच्या ॲटिट्यूड नाही आवडतो, तुमचा प्रकार नाही आवडतो, मला मला अ, भांड नाही आवडतो. फेअर केला गेम, तो फेअर केला, माझा फेअर केलास, नंतर से लाईक कोई भी फेअर नाही केलास, मला नाही आवडतो. स्पोर्ट टास्क और कोई भी टास्क, नॉमिनेशन टास्क, ऐसा ऐसा ऐसा, you need to be cunning, खडूस अँड लाईक मला नाही आवडतो ऐसा. पण पूर्ण घर आणि बिग बॉसच्या रूल्स, बिग बॉसचा प्रकार मला खूप आवडतो, खूप रिस्पेक्ट. पूर्ण माझं पूर्ण आयुष्यात लक्ष ठेवू.
बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्याच्या नंतर तू काय मिस करतेस?
मला घर मिस करतेस, बिग बॉसच्या घर मिस करतेस, बिग बॉसच्या एनर्जी मिस करतेस. वेकअप, रात सकाळी से उठलो, नाच करायचे आणि नंतर से चहा करायचे, नाश्ता करायचे, स्विम करायचे, योगा करायचं, अ, मित्र से मिस करते, जिम टुगेदर करते, सगळे असं मी मिस करते, खूप मिस करते.
बिग बॉस मधला तुझा सगळ्यात जवळचा मित्र कोण होता?
आ- मित्र सर.
हा, मित्र.
हा, वैभवचा मित्र आहे सूरज. हॅलो, नमस्कार. सॉरी. मित्र अ, सूरजचा मित्र आणि डीपी दादा वॉज मित्र. वैभव तो टीचर है शिकायचं. सॉरी, माफ करो, I am sorry, माफ करो. चालेल, बस, फटाफट, पटकन पटकन, बस. अ,
बिग बॉसमध्ये तुझा जवळचा मित्र कोण होता? कोणासोबत तुझी जास्त चांगली ट्युनिंग जमलेली होती?
मला मित्र से रोज फर्स्ट दिवस मला मित्र से पुरुषोत्तम दादा, पण एका तोरा बाहेर से जाना. मला बुलारे पुरुषोत्तम दादा, सूरज से खूप छान आणि हृदय से खूप छान है. मला बेस्ट मित्र से वैभव है, कारण की किती मराठी शिकलीस, किती मराठी शिकलीस, खूप मदत देतो खूप. आणि डीपी दादा फन इतना. भावा कसा आहे भावा? मैं कोल्हापूर आहे नंतर से या बस.
सूरज.
अरबाज, अरबाज आणि बस. अरबाज तर खूप छान आहे, पण अं, वेगळंच आहे आता, तुम्हाला माहित नाही आहे काय गेम केलीस की नाही केलीस, कारण की माणूस गेम केला, मला गेम नाही केला. मला माणूस एंट्री किया आणि माणूस अं, बाहेर से जाना, तो मला माहित नाही आहे.
तुला बिग बॉसमध्ये विनर कोण व्हावं असं वाटतंय?
मला पाहिजे सगळ्या महाराष्ट्र सपोर्ट सूरज. सारा सिंपल मुलगा ऐसा पाहिजे. I believe if आता सगळे छान माणूस बाहेर से जाना, असा कसा मला नाही आवडतो. अँड मला पाहिजे सूरज अ, धक्का नाही दिया, मार नाही दिया. मला पाहिजे सूरज विन किया आणि पूर्ण महाराष्ट्र सपोर्ट किया. If Suraj will not win, this is not good. ऐसा मला पाहिजे. मला I want to believe it's fair. I want to believe in fair game. I want to believe in strong game. जास्त असं खूप छान बारामती मुलगा आणि मला माहिती आहे हृदय खूप छान आहे सूरज.
सूरज खूप फेअर खेळतोय असं वाटतं तुला सगळं?
सूरज तो फेअर है, पण उद्या दुसरा सा माणूस है. कोण कोण बुला रहे हो? मला किती टाइम रिपीट झाला. सूरज, तुझं यु- डोका यूज किया, तुझं डोका यूज किया. Do not use anybody else, do not listen anybody else. ऐसा मी पाहिजे, पण आता मला माहित नाही आहे.
ही होती इलियाना, जी की बिग बॉसमधली कंटेस्टंट होती. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.